नमस्कार, मी वैद्य prashant nimbalkar. आज माझ्यासमोर एक रुग्ण आहेत ज्यांचं नाव रतन लोखंडे आहे. तर त्यांना माझ्याकडे उपचाराला येण्याच्या अगोदर प्रचंड पित्ताचा त्रास होता, मूळव्याधाचा त्रास होता, तसंच नेहमी ताप कणकणी आल्यासारखं वाटायचं आणि हाताची पायाची फार जळजळ करायची. तर काही दिवस त्यांनी बरेचसे उपचार घेतल्यानंतर आयुर्वेदाच्या उपचारांकडे आल्यानंतर त्यांना साधारण अडीच ते तीन महिन्यामध्ये पूर्णपणे चांगल्या पद्धतीने फरक पडलाय. आता आपण रुग्णाचंच मनोगत घेऊया. सांगा, तुम्हाला काय त्रास होतो?
मला पहिल्याच पित्ताचा त्रास जास्त होता. पित्ताचा त्रास कमी होत होता आल्यावर मूळव्याध उद्भवलं. मूळव्याधाचा पण लईच खूप त्रास झाला. परत इथं तीन महिने गोळ्याचा कोर्स केल्यावर ऑपरेशन करायची गरज होती तरी काय गरज पडली नाही मला. दहा ते पंधरा दिवसात फरक पडला मला. त्याच्यावर मी दोन तीन महिने गोळ्या खाल्ल्या. आता पूर्णपणे सगळं माझं आजार कमी झाले. मी आता खास भेटायसाठी आली, मला बरं वाटतंय मग सांगायसाठी.
आता आता आपल्याला हे रुग्ण औषध नेण्यासाठी नाही तर फक्त भेटण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांना पुढील पथ्य सांगून खाणंपिणं सांभाळायला सांगितलेलं आहे आणि पुढे काही जरी त्रास झाला तर आयुर्वेदाच्या उपचाराने ते नक्की बरे होतील.
हा, भेटायसाठी आली. हा हा, माझी खात्री आहे मी इथंच बरी होती चांगली.
धन्यवाद.